सर्व शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांच्या विजेचा भार राज्य सरकार उचलणार, मंत्रिमंडळ निर्णय. दिवसा वीज देण्यासाठी 20,605 कोटींचे घेणार कर्ज. मराठवाड्याच्या विकासात जालना ट्रान्सपोर्टचे भरीव योगदान राहणार, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी. गतिशक्ती कार्गो टर्मिनलचे लोकार्पण. वाशिम जिल्हा संत्रा उत्पादक संघाची स्थापना, व्यवस्थापन, मार्केटिंग आणि प्रक्रियेच्या दृष्टीने काम उभारणार. स्ट्रॉबेरी हंगाम अंतिम टप्प्यात, पाणी टंचाईचा बसला फटका, उत्पादनात तब्बल 25 ते 30 टक्क्यांची घट. गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात अनुदानाची 20 कुटुंबियांना मदत. जुन्नर बाजार समिती संचालकांना शेतकऱ्यांचा घेराव, विम्यासह पायाभूत सुविधांसाठी शिवनेरी शेतकरी संघटनेची मागणी. उन्हाच्या झळांनी होरपळ काढली. कमाल तापमान वाढल्यामुळे राज्यातील तापमान वाढले. पारा 38 अंशांच्या वर. दूध संस्थांनाही प्रतिलिटर अनुदान मिळावे, गोकुळचे अध्यक्ष अरुण डोंगळे यांची मंत्रिमंडळ बैठकीत मागणी. पुन्हा बदलणार मुख्य सांख्यिकी अधिकाऱ्यांकडून नाराजी व्यक्त, कोट्यवधीच्या योजनेसाठी मनुष्यबळ अपुरे. पंधरवाड्यात सोन्याच्या दरात तब्बल 3,600 रुपयांची वाढ. सोन्याच्या दरात मोठी वाढ झाली असून 15 दिवसात तब्बल 3,600 रुपयांनी वाढ झाली, तर चांदीच्या दरात 2,300 रुपयांनी वाढ. खानदेशात हरभऱ्याच्या आवकेत आणखी वाढ. काबुलीच्या दरात मात्र 15 दिवसात घट. आल्याच्या दरात सुधारणा. धुनीच्या आल्यास 38,000 ते 41,000 रुपयाचे दर. बियाण्याच्या दरातही वाढ. धुरात कोसळताहेत जादा उत्पन्नाचे इमले. ऊस तोडणी हंगामाचे अंतिम टप्प्यात विदारक चित्र. जलसिंचन प्रकल्पासाठी 15,000 कोटींचे कर्ज. पहिल्या टप्प्यात 7,500 कोटी कालवे वितरिका दुरुस्ती.